नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, शेती व्यवसायामध्ये शाश्वत उत्पादन घेण्याकरिता शेतीपूरक व्यवसाय हा एक उत्तम पर्याय. या शेतीपूरक व्यवसायामधील अनेक महत्त्वपूर्ण व्यवसायातील एक उत्तम उदाहरण म्हणजे रेशीम शेती उद्योग. कमी खर्चात चांगलं उत्पादन देणारा, त्याचबरोबर ती उपलब्ध साहित्यातून हा व्यवसाय करू शकता येणारा शेतकरी बांधवांना एक चांगला पर्याय आहे. आजचा आपला विषय रेशीम शेतीतून शाश्वत उत्पादन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत डॉक्टर स्वाती गुर्वे, विषय विशेषज्ञ, पीक संरक्षण विभाग, कृषी विज्ञान केंद्र बोरगाव, जिल्हा सातारा. नमस्कार मॅडम, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार. धन्यवाद सर.
मॅडम, मुळातच रेशीम शेती उद्योग जो आहे याचं महत्त्व नेमकं काय आहे?
खरं तर रेशीम शेती किंवा रेशीम उद्योग म्हणजे रेशीम कीटकांचे संगोपन करून त्यापासून कोश निर्मिती करून ते विक्री करून अर्थार्जन करणे, याला आपण एकंदरीत रेशीम उद्योग असं म्हणतो. आणि आता आपण बघतो की आजचं बदलतं हवामान आणि उत्पादन खर्चात दिवसेंदिवस होणारी वाढ, त्यानंतर उत्पादन विक्रीचेही प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येतात आणि म्हणून शेतकऱ्याला एकटी शेती आज परवडत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांना पारंपरिक पिकाव्यतिरिक्त एक एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब करणे आज काळाची गरज आहे. आणि रेशीम हा एक कमी भांडवलात, कमी खर्चात जास्त आणि शाश्वत उत्पन्न देणारा एक कुटीर उद्योग आहे. आणि एवढंच नव्हे तर आपल्या महाराष्ट्र राज्याची एकंदरीत भौगोलिक परिस्थिती आणि हवामान या उद्योगासाठी एक गॉड गिफ्टेडच आहे आणि म्हणून हा उद्योग आपले शेतकरी करू शकतात. त्यानंतर आपण पाहिलं तर रेशिमाचे कोश किंवा धागा विक्री करून परदेशातही विक्री करून आपल्याला एक परकीय चलन आपल्या देशाला प्राप्त होणारा एक व्यवसाय आहे. त्यानंतर कुणीही करण्यासारखा म्हणजे म्हणजे अगदी घरात बसून महिला, पुरुष किंवा लहान मुलं करता येण्यासारखा हा एक उद्योग आहे. याला याच्या विक्रीसाठी एक योग्य मार्केट अवेलेबल आहे. त्यानंतर योग्य बाजारभावाचीही हमी आहे.
जसं आपण म्हणालात की शेतकरी सदस्य किंवा शेतकरी कुटुंबातील सर्व सदस्य या व्यवसायामध्ये सहभागी होऊ शकतात, एक चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करू शकतात. मग याचं एक महत्त्व म्हणून आपण विशेष करून महत्त्व जर सांगायचं झालं तर काय सांगाल?
एकदा तुती पिकाची किंवा एकदा त्या पिकाची लागवड केली की तिथून पुढे बारा ते पंधरा वर्ष आपल्याला लागवडीचा खर्च वाचतो. त्यानंतर संगोपनगृहाची बांधणी किंवा एक साहित्य विक्री आपल्याला एकचदा इथे करायची आहे. आणि एवढंच नव्हे तर आज आपण बघतो की आपण कोरड्या दुष्काळाला फेस करतो आहे आणि त्यामुळे रेशीम शेती हा एक असा व्यवसाय आहे की इतर पिकांच्या तुलनेत जवळपास एक तृतीयांश पाणी याला कमी लागतं, म्हणजे कमी पाण्याचं पीक आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आणि रेशीम कीटकांनी खाऊन जो पाला उरतो आपला, जे वेस्ट मटेरियल म्हणतो, ते जर जनावरांना आपण खाद्य म्हणून दिलं तर त्याच्या दुधातही जास्त वाढ होते. त्यानंतर त्या दुधातलं प्रोटीन पर्सेंट वाढतं किंवा फॅट्सचं प्रमाण एक वाढतं त्या त्या ठिकाणी. आणि उरलेला पाला एक मुरघास निर्मितीसाठीही वापरू शकतो. त्यानंतर जो काळा काडी कचरा आहे किंवा मलमूत्र रेशीम कीटकाचं जे आपण वेस्ट म्हणतो त्यापासून आपण एक चांगलं उत्तम दर्जाचं गांडूळ खत तयार करू शकतो आपल्या शेतीत देण्यासाठी. आणि बाजारपेठही याला उपलब्ध आहे. जिल्हा रेशीम कार्यालयाकडून आपल्याला एक चांगल्या प्रतीचे अंडीपुंज आणि चौकी, चौकी म्हणजे द्वितीय अवस्थेतली अळी ज्याला कीड रोग नाही असे अवेलेबल आहे. प्रत्येक तालुक्यात जवळपास तीन ते चार ठिकाणी रेशीम कोष विक्रीसाठी आपल्याला मार्केट उपलब्ध आहे.
राज्यामध्ये साधारण कोणत्या प्रकारचं रेशीम उत्पादन आपण करतो आहोत?
देशात चार प्रकारच्या वेगवेगळ्या रेशीम उत्पादन केल्या जातं. तुती आहे, टसार आहे ज्याला आपण मर मलबेरी म्हणतो, त्यानंतर टसार आहे, इरी आहे आणि मुगा आहे. पण जर आपण आपल्या महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्रात तुती हे वेगवेगळ्या म्हणजे एकंदरीत नव्वद टक्के तुती म्हणजे मलबेरीचं उत्पन्न घेतलं जातं आणि त्यानंतर दहा टक्के फक्त टसार रेशीम याचं उत्पन्न घेतलं जातं. तर मग आपण जर पाहिलं तर पुणे विभागातले एकूण दहा जिल्हे, त्यानंतर छत्रपती संभाजी विभागातले आठ जिल्हे, अमरावती विभागातले पाच जिल्हे आणि नागपूर विभागातले चार जिल्हे असे एकूण सत्तावीस जिल्ह्यांमध्ये तुती हे पीक किंवा हे रेशीम उत्पन्न आपल्याकडे घेतलं जातं. आणि नागपूर विभागातले उर्वरित चार जिल्हे म्हणजे भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या चारच जिल्ह्यात टसार रेशीमचं उत्पन्न आपल्या इथे घेतलं जातं.
तुती पिकामध्ये अशा कोणकोणत्या सुधारित जाती आहेत ज्या आपण आपल्या शेतामध्ये हा उद्योग करत असताना त्या सुधारित जातींची निवड करायला हवी?
खरं तर आता वर्षानुवर्षापासून सर आपल्याकडे व्ही वन म्हणजे विक्ट्री वन ही प्रजाती तुतीची घेतल्या जाते. हिचं वैशिष्ट्य म्हणजे हे याच्या ज्या फांद्या आहेत त्या एक लांब सडक आणि पानाची क्वालिटी चांगली आहे, गर्द हिरवे पानं आहे. जवळपास साठ ते सत्तर मेट्रिक टन एका वर्षाला एका हेक्टरला ते उत्पन्न करते आणि एक चांगली प्रजाती आहे व्ही वन. त्यानंतर एक एस छत्तीस म्हणून एक व्हेरायटी आहे, तर ही एस छत्तीस व्हेरायटी फक्त चौकीसाठी म्हणजे प्रथम आणि द्वितीय अवस्थेतल्या अळ्या अवस्थांसाठी ही व्हेरायटी चांगली आहे, कारण याचे पान जे आहे ते जास्त मऊ आहे आणि छोट्या अळ्यांना एक मऊ पानांची किंवा मऊ खाद्याची गरज असते. पण ही व्हेरायटी पसरट फांद्या असणारी आहे, उंच जास्त वाढत नाही. एकंदरीत त्याचाही हिरवा रंग आहे. आणि एक महत्त्वाची जी फोर व्हेरायटी आपल्याकडे आहे. तर जी फोर ही व्हेरायटी व्ही वनला म्हणजे विक्टरी वनला एक अल्टरनेट उपाय म्हणून आत्ताचे शेतकरी घेतात. या जी फोर व्हेरायटीचं असं वैशिष्ट्य आहे की याचे पानं जास्त गडद हिरवे रंगाचे आहे आणि फांद्याही उंच आहे आणि पानांची संख्या जी आहे ती जास्त आहे. त्यामुळे जी फोर व्हेरायटी किंवा व्ही वन व्हेरायटी आपण तुतीसाठी एकंदरीत घेऊ शकतो.
बेण्यांची निवड असते, ती बेण्यांची निवड कशी केली जाते?
आपण एक म्हण ऐकली आहे की शुद्ध बीजांपोटी फळ रसाळ गोमटी.
अगदी.
मग आपलं बेणच जर निरोगी असलं तर तिथून पुढं कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्या रानात होणार नाही. आणि म्हणून आपण एक चांगल्या प्रतीचं बेणं निवड करण्यासाठी जवळपास सहा ते सात महिन्याची बाग निवड करायला पाहिजे. म्हणजे मदर प्लांट्स आपण जे म्हणतो, सहा ते सात महिन्याच्या फांदीचा एक वरचा कोवळा भाग किंवा खालचा बुंद्यालगतचा जाड पोर्शन आपण अवॉइड करायला पाहिजे आणि मधला जवळपास एक दहा ते बारा बारा मिलीमीटर त्याची जाडी पाहिजे आणि जवळपास दहा ते पंधरा सेंटीमीटर त्याची लांबी पाहिजे. असं बेणं आपण तीन ते चार डोळे असणारं बेणं निवडायला पाहिजे. आणि आपल्या रानात मुळात जे मर रोग होऊ नये यासाठी आपण ते बेणं जवळपास एक लिटर पाण्यात एक ग्रॅम बाविस्टीन घेऊन त्याला तीस मिनिटं बुडवून ठेवायला पाहिजे आणि त्यानंतरच गादी वाफ्यावर त्याची एक लागवड करायला पाहिजे.
या रोपवाटिकेमध्ये गादी वाफे जे तयार केले जातात तर त्यासाठी म्हणून काय नियमावली आहे?
आता गादी वाफा जर तयार करायचा असला तर जवळपास तीन बाय एक बाय दहा सेंटीमीटरचा गादी वाफा आपल्याला तयार करायचा आहे. त्यात चांगलं कुजलेलं शेणखत टाकायचं आहे किंवा कंपोस्ट खत किंवा गांडूळ खत, इतर चांगले सेंद्रिय खतं आपल्याला टाकायचे आहे, जेणेकरून जमिनीतूनच त्याला कुठल्या रोगाची लागण होणार नाही. अशा प्रकारे गादी वाफे तयार करायचे आहे. आणि त्या वाफ्यांवरती बेणं लावताना आपल्याला जवळपास वीस सेंटीमीटर दोन ओळीतलं अंतर आणि दहा सेंटीमीटर दोन रोपातलं अंतर याप्रमाणे ओळी पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. आणि तीन ते चार महिन्यात हे रोपं आपल्याला तयार होतील. तर सुरुवातीला एक दोन तीन दिवसांनी पाणी द्यायचं आहे. आणि जनरली आपण वाफे तयार करताना एक थोडंसं फेब्रुवारी मार्च मध्ये करतो, कारण तिथून पुढे तीन चार महिन्यांनी म्हणजे पावसाळ्यात आपण तुतीची लागण करतो, त्यामुळे पाणी तीन चार दिवसाच्या अंतराने आपल्याला पाणी योग्य त्याला द्यायचं आहे. अशा प्रकारे एक वाफ्यांवर, गादी वाफ्यांवर आपण त्या बेण्यांची लागवड करायची आहे.
या रेशीम किडींसाठी म्हणून जी काही अन्न निर्मिती केली जाते तर ती कशी असते प्रक्रिया?
जवळपास नव्वद टक्के आपण तुती या रेशीम प्रजातीपासून आपल्याकडे मलबेरी म्हणजे हे तुती रेशीम उद्योग करतो. तर मग बॉम्बिक्स मोरी ही कीटकाची प्रजाती तुती या वनस्पतीवर आपण रेअर करायची आहे किंवा त्या वनस्पतीवर ती जगते. मग तुती हे आपलं अन्न आहे. मग जवळपास त्याची पावसाळ्यात लागण करायची आहे, म्हणजे रोपाची पावसाळ्यात लागण करायची आहे. हलकी जमीन असली किंवा मध्यम जमीन जर असली तर जवळपास नव्वद बाय साठ सेंटीमीटर अंतर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि जर हलकी जमीन असली तर साठ बाय साठ अंतर आपण ठेवून त्याचं खाद्य म्हणजे अन्न उपलब्धता करायची आहे. वेळोवेळी सुरुवातीला आठवड्याला एकदा आणि त्यानंतर दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहे. तसं हे इतर पिकांपेक्षा कमी पाण्याचं पीक असल्यामुळे थोडंसं नियोजन व्यवस्थित केलं की नक्कीच एक चांगलं खाद्य उपलब्ध जर आपल्याकडे झालं तर तिथून पुढं उत्कृष्ट दर्जाचे कोष आपल्याला त्या ठिकाणी मिळतात.
ज्यावेळेला या किडींचं संगोपन करण्याची प्रक्रिया येते, टप्पा येतो, तर हे किडीचं संगोपन करणारं जे काही गृह असतं तर त्यात गृहामध्ये कशा पद्धतीने याचं संगोपन केलं जातं?
एक एकर तुतीची लागवड एखाद्या शेतकऱ्याकडे असेल तर त्यांनी साधारणतः पन्नास बाय वीस फुटाचं संगोपन गृह बांधायला पाहिजे आणि त्यात संच पद्धत म्हणजे दोन रॅक्स ठेवायला पाहिजे. मग ते संच किंवा रॅक्स हे जनरली लोखंडाचे असावे, कारण लाकडावरही बुरशीची वाढ होते आणि ती बुरशी वाढून त्या किडीवर जाऊ नये म्हणून लोखंडाचे असले तर बेटरच आहे. त्याशिवाय पर्याय म्हणून बांबू वापरू शकतो. मग हे संच पंचेचाळीस बाय पाच फुटाचे दोन संच त्या रूममध्ये आपण ठेवायला पाहिजे. आणि थोडंसं टेक्निक यात असं आहे की हवा खेळती राहायला पाहिजे. बाहेरचा तर कुठला उंदीर म्हणा किंवा पाल यात शिरू नये, पण हवाही खेळती असायला पाहिजे. म्हणून काही शेतकरी अर्धी भिंत बांधतात आणि अर्धी जाळी ठेवतात. अशा प्रकारे त्याची विशिष्ट रचना आपण करायला पाहिजे. आणि संगोपन गृहात निर्जंतुकीकरण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
एकूण या गृहामध्ये कशा पद्धतीने निर्जंतुकीकरण केलं जातं?
आत्ता जर आपल्याला दोन दिवसांनी आपल्या रेशीम कीटकाचं संगोपन या ठिकाणी करायचं आहे तर दोन दिवसापूर्वी आपण निरनिराळे मग निर्जंतुकीकरणाचे साधनं आहे, मग त्या रूममध्ये स्प्रेइंग करायला पाहिजे, म्हणजे एक फवारणी करायला पाहिजे प्रॉपर. मग शंभर लिटर पाण्यात आपण दोन किलो साधारणतः बाविस्टीन आहे किंवा अस्त्र आहे किंवा शंभर लिटर पाण्यात दोनशे एम एल फॉर्मॅलिन सोल्युशन आहे, हे सगळे निर्जंतुकीकरणाचे साधनं आहे. हे वापरून आपण त्याला व्यवस्थित फवारणी त्या ठिकाणी करायला पाहिजे. रेशीम उद्योगात वापरणारं प्रत्येक साहित्य, मग ती शेवटी कोशावर टाकणारी चंद्रिका जाळी असू दे, ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी निर्जंतुक करायचं आहे, जेणेकरून कुठलीच कीड किंवा रोग त्या संगोपनगृहात एंट्री करणार नाही.
ज्यावेळेला आपण हे नियोजन करत असतात त्यावेळेला एक टप्पा तुम्ही सांगितला इथे म्हणजे ब्लॅक बॉक्सिंग, तर मुळातच हे नेमकं काय असतं?
जर आपल्याला सुरुवात करायची आहे तर कुठल्याही कीटकाचं जीवनचक्र जे आहे हे अंडी, अळी, कोश आणि प्रौढ असा असतो. तर आपण जर अंड्यापासून सुरुवात करायची म्हटलं तर जनरली अंडी उबवण्याच्या प्रक्रियेला ब्लॅक बॉक्सिंग असं आपण म्हणतो. आता रेशमाची मादी, एक मादी एका दिवसात म्हणजे चोवीस तासात चारशे ते साडेचारशे अंडी देतात. म्हणजे पहिल्या आणि शेवटल्या अंड्यात जवळपास चौ चोवीस तासाचं एक अंतर असतं सर. तर हे एका वेळी सगळी अंडी उबवण्यासाठी आपण एका डिशमध्ये किंवा एका ब्रशिंग ट्रेमध्ये ते ब्रशच्या साह्याने अंडी घ्यायची आहे त्या मादीने दिलेली, आणि त्याला एका काळ्या कापडाने किंवा काळ्या कागदाने व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे आणि याच प्रक्रियेला ब्लॅक बॉक्सिंग म्हणतात. मग थोडंसं यात टेक्निक असं आहे की एक अठ्ठेचाळीस तासाआधी अंडी कलर बदलवतात. मग शेतकऱ्याला थोडंसं जर ते करत असले तर ते ओळखता यायला पाहिजे. मग त्याला पिनहेड स्टेज आपण जी म्हणतो त्यासाठी हे एक टेक्निक महत्त्वाचं आहे, काळ्या कापडाने झाकणे, याला थोडक्यात ब्लॅक बॉक्सिंग म्हणतो.
पण मग ही प्रक्रिया करण्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? कारण यामध्ये आपण जे ब्लॅक बॉक्सिंग करतो, अंडी याच्यामध्ये ठेवतो, तर याच्यातनं नेमकं आपण काय परिणाम इच्छित असतो?
एका वेळी अंडी आपल्याला उबवलेली किंवा एका वेळी उबवलेल्या आपल्याला अळ्या यातून मिळाव्या आणि एक चांगल्या निरोगी अळ्या आपल्याला संगोपनासाठी मिळाव्या अंड्यापासून.
मग आपण उल्लेख केला तर म्हणजे ब्रशिंग आणि चॉकी, तर मुळातच हे जे काही ब्रशिंग आणि चॉकी आहे तर याचं संगोपन हे नेमकं काय असतं?
रेशीम या कीटकाच्या जवळपास अळी अवस्था पाच वेगवेगळ्या अवस्थांमधून जात, तर दुसऱ्या अवस्थेपर्यंत अळ्यांना आपण चौकी म्हणतो. मग आता प्रॉपरली आपल्या अंडी उबवून झाले ब्लॅक बॉक्सिंगमध्ये की ब्रशच्या साहाय्याने ट्रेमध्ये आपल्याला जवळपास तीस टक्के ज्यावेळी अंडी उबवतात त्यावेळी त्या उबवलेल्या छोट्या छोट्या अळ्या आपल्याला ट्रेमध्ये घ्यायच्या आहे. त्याला एक उजेडाची गरज असते, त्यावेळी तोपर्यंत आपण अंधारात ठेवलेले असतात ते बॉक्सेस, आणि त्यानंतर उजेड दाखवायचा आहे, त्यासाठी बल्ब लावतात साधारणतः, आणि उजेड दाखवला की त्यानंतर त्याला खाद्य पाहिजे. मग प्रॉपर आपल्याला फिडिंग करायचं आहे. त्यानंतर त्या अळीच्याही शरीराला कुठला रोग होऊ नये म्हणून त्या अळीलाही निर्जंतुक करण्यासाठी सुरुवातीला कात टाकण्याच्या आधी आपल्याला एक चुना त्याच्यावरती थोडासा टाकायचा आहे. साधारणतः शंभर अंडीपुंज आपले असेल तर आपण जवळपास प्रथम अवस्थेतल्या अळ्याला पन्नास ग्राम चुना आपण वापरू, आणि कात टाकल्यानंतर वेक्टर विजेता म्हणून एक पावडर आहे ते आपण त्याला पन्नास ग्राम पावडर प्रथम अवस्थेत वापरू, आणि जर द्वितीय अवस्था असली तर शंभर ग्राम चुना आणि शंभर ग्राम विजेता पावडर आपण त्या ठिकाणी वापरायला पाहिजे.
याच्यामध्ये ज्या वेळेला कोश निर्मिती करतो तर उत्कृष्ट असं कोश निर्मिती करण्याची काय प्रक्रिया असते?
आता सर शेतकऱ्याला जिल्हा रेशीम कार्याकडून डायरेक्ट अंडीही उपलब्ध आहे सवलतीच्या दरात, किंवा काही लोकांना ब्लॅक बॉक्सिंग जमत नाही म्हणजे डायरेक्ट चौकी अवेलेबल आहे, म्हणजे द्वितीय अवस्थेतल्या अळ्या. मग शेतकरी तिसऱ्या अवस्थेपासून पाचव्या अवस्थेपर्यंत जवळपास त्याला आपल्या संगोपन गृहात त्याचं रेअरिंग करतात किंवा संगोपन करतात, आणि तिथून पुढं एक उत्कृष्ट दर्जाचा आपल्याला कोश पाहिजे, कारण रेशीममध्ये आपण प्रौढापर्यंत वाट बघत नाही, डायरेक्ट कोश विक्री करून कोशातूनच आपल्याला अर्थार्जन मिळतं.
अर्थार्जन होतं.
आणि त्यामुळे मग रेशीम गृहात ते तिसऱ्या अवस्थेतली अळी संगोपन करणं फार महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सांगितलंच की निर्जंतुकीकरण, आपलं गृह चांगलं निर्जंतुक व्हायला पाहिजे. इव्हन जर तुम्ही हात लावत असाल त्या अळ्यांना तर आपले हातही त्या ब्लिचिंग पावडरचं जे आपण सोल्युशन करून ठेवलं शंभर लिटरमध्ये दोन किलो टाकून, तर त्यात हातही आपल्याला थोडे निर्जंतुक करून घ्यायला पाहिजे. आणि कात टाकण्याच्या पूर्वी जवळपास तिसऱ्या अवस्थेतल्या अळीला एक किलो चुना आणि कात टाकल्यानंतर कुठल्याही रोगाचं किंवा किडीचा त्यावर प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक किलो वेक्टर विजेता पावडर असं त्यावर धुरळायचं एखाद्या कापडाच्या साह्याने पातळ त्या अळीच्या शरीरावर, त्याचा अळीवर कुठलंही दुष्परिणाम होणार नाही. त्यानंतर प्रॉपर तिला सकाळ संध्याकाळ फिडिंग द्यायचं आहे. ही एक महत्त्वाचा टप्पा आहे फिडिंग देणे. जर चांगल्या क्वालिटीचा पाला आपण दिला तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रतीचा कोश मिळतो.
खुश मिळेल.
वेळ आपल्याला ठरवायची आहे फिडिंगची, सकाळी नऊ आणि संध्या सायंकाळी सहा अशी जर वेळ ठेवली तर रोज आपल्याला तीच फॉलो करायची आहे. आणि अशा प्रकारे तिसरा, चौथा आणि पाचवा असा टप्पा पार केला की त्यानंतर आपल्याला कोश मिळणार आहे. मग कोश मिळते वेळी आपल्याला एक सॅम्पलिंग कोश बघायचा आहे, म्हणजे दररोज आपल्याला ऑब्झर्वेशन्स करायचं आहे, त्या अळीचं निरीक्षण करून आपल्याला बघायचं आहे. ज्यावेळी सर्व अळ्या एकंदरीत जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के अळ्या पाला खायला थांबवतील किंवा वर तोंड करून आणि तोंडाचा भाग त्याचा फुगीर होईल, त्यावेळी आपल्याला त्या अळीच्या शरीरावर चंद्रिका जाळी टाकायची आहे. आता चंद्रिका जाळी हेही रेशीम उद्योगात एक महत्त्वाचं साहित्य आहे, हे विकत मिळते. चंद्रिका जाळी जवळपास पन्नासची बॅच असेल तर पन्नास चंद्रिका जाळी आपल्याला लागेल. जवळजवळ चंद्रिका जाळी त्या अळीवर टाकायचं आहे आणि त्या टाकल्यानंतर आपल्याला कोश चांगल्या प्रतीचे मिळतील.
तुती पिकावरती देखील काही वेळेला कीड रोग असतात, कारण झाडांवरती किडी रोगांचा प्रादुर्भाव होतच असतो, तर हे आपल्याला कसं टाळता येऊ शकतं?
आपल्या महाराष्ट्र राज्यात रेशीम उद्योग करण्याची पद्धत म्हणजे फांदी पद्धत आहे. आपण डायरेक्ट पाला काढून देत नाही, जवळपास तीन चार फुटापर्यंत जमिनीपासून त्या झाडाला कट करतो, म्हणजे कटिंग देतो. सुरुवातीला एक कोवळे पानं आणि त्यानंतर मग आपण तीन चार फुटापासून झाडालाच डायरेक्ट कट मारतो. आणि त्यामुळे त्याचा एक चांगला आपल्याला फायदा असा होतो की तुतीच्या झाडावर जास्त प्रकारे रोग किंवा किडीच राहत नाही, कारण प्रत्येक महिन्याला किंवा प्रत्येक खाद्याच्या वेळी, प्रत्येक बॅचच्या वेळी त्या झाडाची कटिंग त्या ठिकाणी होते. आणि तरीही तुतीच्या झाडावर एक हुमणी म्हणा किंवा वाळवी, त्यानंतर अमेरिकन लष्कर अळी आणि पांढरा ढेकून यासारखे काही किडी येतात आणि मर रोगासारखे काही रोग काही प्रमाणात येतात. मग मर रोगासाठी मी आधीच सांगितलं की आपल्याला एक ते मुळांनाच एक प्रॉपर त्या द्रावणात एका म्हणजे एक लिटर पाण्यात आपण साधारणतः एक ग्रॅम एक बा बावीस टीन घेऊन त्याला त्यात बुडवून, किंवा जर जैविक पद्धतीने करायचं असेल तर आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचं ट्रायकोडर्मा नावाचं एक दोनशे रुपये किलो याप्रमाणे एक बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक आहे, त्याचंही त्यालाही आपण एक लिटर पाण्यात पाच ग्रॅम घेऊन ते मुळं आपण बुडवूनच बेणं लावायचं आहे. किंवा जर मर रोग आपल्या ठिकाणी दिसत असेल तर त्याची आपण आळवणी करायची आहे. पंधरा लिटरच्या पंपात साधारणतः पंच्याहत्तर ग्रॅम घेऊन. आणि हुमणी किंवा वाळवीसारख्या जर किडी आपल्या रानात असेल तर या किडी मुळाला लागणारी आहे, त्यामुळे मुळाला आपण मेटारायझियम ॲनिसोप्ली या जैविक कीटकनाशकाची त्या ठिकाणी एक आळवणी करू शकतो एक लिटर पाण्यात पाच ग्रॅम घेऊन, जेणेकरून आपल्या ठिकाणी कुठली कीड लागणार नाही.
अच्छा.
आणि अमेरिकन लष्करी अळीसारखी जर असली तर सुरुवातीला आपण त्याची फवारणी त्या ठिकाणी करावी मेटारायझियम ॲनिसोप्लीची, किंवा मग निंबोळी अर्क किंवा नीम तेल, नीम ऑइल, निमसीड एक्स्ट्रॅक्ट हे एक चांगलं आहे, एक बोटॅनिकल्स आहे.
अच्छा.
किंवा तणासाठी तणनाशकाचा वापर त्या ठिकाणी करावा. आणि जर केला असेल तर तिथून पुढं पंधरा दिवस तरी पाला त्या किडीला खाऊ घालू नये, कारण कीटकनाशकाचे अंश आपण बघतो की त्या पाण्यात राहतात आणि त्या अळीच्या पोटात जाऊन डायरेक्ट अळीही मरू शकते आपली, कारण शेवटी रेशीम ही सुद्धा एक कीडच आहे त्या पिकावरची.
अच्छा. खेळ बरोबर.
त्यामुळे शक्यतो हे कीटकनाशकाचा वापर आपल्याला टाळायचा आहे.
संगोपन गृहामध्ये आपण संगोपन करत असताना या अळ्यांवरती काही किडींचा किंवा रोगांचा काही प्रादुर्भाव होतो का?
अळीवरही काही कीड किंवा रोग येतात, कारण कधी कधी एक योग्य प्रकारे निर्जंतुकीकरण होत नाही आपल्याकडनं, काही चुका होतात किंवा कधी कधी बेडवरती अळ्यांची गर्दी होते, योग्य हवा खेळती राहत नाही किंवा तापमान कधी कधी कमी जास्त होतं, आर्द्रता कमी जास्त होते आणि या सर्व गोष्टींमुळे त्या रेशीम कीटकावरही काही रोग येतात. मग रोगांमध्ये ग्रॅसेरी नावाचा एक विषाणूजन्य रोग आहे. खरं तर या रोगात त्या अळीची त्वचा ही एक ताणल्यासारखी होते, एक अळीच्या शरीरावर सूज येते आणि पिवळ्या रंगाचा द्रव अळीच्या शरीरातून निघतो आणि या रोगाची लागण एकदा झाली की तो झपाट्याने आपल्या बेडवर वाढतो. त्यामुळे यासाठी बेडवर गर्दी होऊ नये, त्यानंतर हवा चांगली खेळती राहावी आणि महत्त्वाचं म्हणजे निर्जंतुकीकरण आपल्याला चांगलं करायचं आहे. त्यानंतर फ्लेचेरी नावाचा एक रोग आहे. आता या फ्लेचेरीमध्ये अळ्यांची खाद्य खाण्याची जी हालचाल आहे ती मंदावते किंवा अळ्या शांत बसतात मध्येच, आणि मध्येच अळ्या शांत बसल्या किंवा अळ्यांच्या शरीरातून यातही एक द्रव निघतो, अळ्यांना हगवण लागते थोडक्यात या रोगामध्ये. तर यासाठी हा एक विषाणूजन्य रोग आहे. तर यासाठीही आपल्याला एक प्रॉपर निर्जंतुकीकरण करायचं आहे. एक थोडंसं तापमान आपल्याला एक त्या रूमचं बघायचं आहे, साधारणतः तीस डिग्रीपर्यंत जाऊ नये. मग जात असेल तर आपल्या लेवलला जर उन्हाळ्यात बॅच घेत असेल एखादा शेतकरी तर त्या ठिकाणी फॅनची व्यवस्था असावी, कूलर असावे किंवा काही नसेल तर ॲटलिस्ट गोनपाट ओले करून त्या रूममध्ये एक टाकायला पाहिजे.
किंवा एक आर्द्रताही त्या रूमची मेंटेन करायला पाहिजे. त्यानंतर मस्कारडाईन नावाचा एक रोग आहे आणि किडींचं जर झालं तर उझी माशी नावाची एक महत्त्वाची कीड आहे.
अच्छा.
आता उझी माशी ही काय करते, याची मादी आपल्या रेशीमच्या अळीच्या शरीरावर अंडी टाकते आणि ती अंडी उबवलं की श-, त्या अळीच्या आत त्याची एक अळी जाते त्या उझी माशींची आणि आतलं कंटेन खाते आपल्या रेशीमच्या अळीचं, आणि त्यामुळे तिची स्किन रप्चर झाल्यामुळे आपली अळी नक्कीच ती मरणार, त्यामुळे ती त्या ठिकाणी मरते आणि प्रॉपर कोश, कधी कधी कोशही विणते आणि कोशात जाऊन मरते. मग जर कोशात जाऊन अळी मेली तर कोशाचा जो वजन आहे कोशाचं ते हलकं होईल. आणि मग उझी माशीसाठी आपल्याला एक सापळा आहे, उझी माशी सापळा म्हणून, मग ते टॅबलेट फॉर्ममध्ये आहे. एक लिटर पाण्यात एक टॅबलेट विरघळून एक छोट्या पांढऱ्या डिशेसमध्ये आपण जर संगोपनगृहात दोन तीन ठिकाणी ते ठेवलं तर नक्कीच त्यात ती माशी अट्रॅक्ट होऊन मरते, उझी माशी जर असेल तर. किंवा मग, अ, उझी साईड पण वेगवेगळे अवेलेबल आहे, त्याचीही फवारणी आपण आपल्या बेडवर करू शकतो. त्याचे आपल्या अळीवर कुठलेच साईड इफेक्ट्स नाही किंवा दुष्परिणाम नाही.
बर.
उंदीर, घूस किंवा पाल तेही आपल्या अळ्यांना खातात, त्यांचं आवडीचं खाद्य आहे.
अच्छा.
त्यामुळे आपल्या संगोपन गृहाची रचनाच अशी करायची आहे की त्यात कुठलाही उंदीर शिरणार नाही किंवा आपण येता जाता गेट व्यवस्थित लॉक करायचं आहे, जेणेकरून पाली किंवा उंदराचा प्रादुर्भाव आपल्या रेशीम किड्यांना त्रास देणार नाही.
बर. अच्छा. बर. तर या रेशीम उद्योगाचं एकूणच एक अर्थकारण एका शेतकऱ्यासाठी म्हणून, एका कुटुंब, शेतकरी कुटुंबासाठी म्हणून काय असू शकतं?
जर एखाद्या शेतकऱ्याकडे एक हेक्टर तुती असेल तर एक हेक्टर बागायती त्या बागेपासून जवळपास तीस हजार किलो पाला त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला मिळतो, ज्यापासून आपल्याला जवळपास नऊशे ते पंधराशे किलोपर्यंत कोश उत्पन्न होऊ शकते आणि त्यापासून जवळपास सात ते बारा लाखापर्यंत हेक्टराला उत्पन्न आपल्याला त्या रेशीम कीटकांपासून मिळू शकते. आणि मार्केटही प्रत्येक तालुक्यात तीन चार ठिकाणी अवेलेबल आहे.
अच्छा. आपण केलेल्या एकूणच मार्गदर्शनाचा विचार करता शेतकरी बांधव देखील सकारात्मकतेने विचार करून या शेतीपूरक व्यवसायाचा विचार करतील असं आपण एक सकारात्मक आशा बाळगूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.